नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही चाललो होतो क्रिकेट खेळण्यासाठी. लई दिवसानंतर पोरं म्हणले चला आपल्याला आता क्रिकेट खेळायला जायचं आहे. त्यामुळं आम्ही तिघंजणं एका गाडीवर तर निघालो होतो क्रिकेट खेळायला. आणि आमचं ग्राउंड म्हणजे तळ्याच्या काठाला, म्हणजे माजलगाव धरणाच्या कडेला. तर ह्या हा ग्राउंड जातो, हे रस्ता जात आहे ग्राउंडकडे. तर तुम्ही पाहू शकता हा शेत रस्ता आहे. यंकू हा आमचा रायडर आहे. व्यंकट सुरेश रायडर असल्यामुळं तो बघा कशा प्रकारे गाडी पळवत होता. तर त्याला दमशी जाऊ दे म्हणलं, तरीसुद्धा तो काय दमशी जाऊ द्यायला तयार नाही. बघा हे बघा अशी येडे वाकडे टर्न. आणि तुम्ही म्हणता हे नवीनच काय, हे नवीन काय नाही. शेतकऱ्यांच्या ह्या थ्री पेजची लाईट आहे, म्हणजे तिथं डिप्या बसवलेल्या आहेत. हे तळ्याचा पॉईंट आहे, आमच्या तळ्याचा पॉईंट आहे. हे पहा अशा प्रकारे आमच्या तळ्याकडं जनावरं हे सोडलेले असते चारायला. घातली बघा पट्टीनं दोन्हीच्या मधून गाडी. यंकू रायडर रायडर म्हणजे लईच नंबर एक आहे आमचा. आता पोरं म्हणले होते एक तारखेला आपल्याला ट्रॉफी ठेवायची, चला म्हणलं तर आपण सुद्धा ट्र प्रॅक्टिस करायला जावं. त्यामुळे आम्ही सगळे मिळून म्हणलं चला क्रिकेट खेळायला. आधी काय पोरं पुढे गेलेलीत, तर पाठीमागून आम्ही निघालोच होतो क्रिकेट खेळण्यासाठी. हे बघा भोयांची बोट आहे ही, जे पाण्यामध्ये मासे धरण्यासाठी जातात. चालता चालता तुम्हाला मी दाखवतो पुढं बी. पाहू शकता हे अशा प्रकारे आमच्या तळ्याचं पटांगण आहे. माजलगाव डॅम म्हणते त्याला. याच्यामध्ये बावीस गावं हे पाण्यामध्ये गेलेले आहेत. इथं धरण झालेलं आहे मोठं. हे अशा प्रकारे इकडं जनावरं चारायला सोडलेले असते. इथं हे पहा इकडं मेंढ्या, हे कैलास गवळी आहेत, मेंढ्या सांभाळत बसलेले तिथं. चालता चालता त्यांना सुद्धा हात केला आम्ही आणि चला म्हणलं पुढं आपलं बघू. तर क्रिकेट खेळण्यासाठी निघालो होतो आम्ही पुढं. पहा रस्ता, या अशा प्रकारे आमचा हा पाऊल रस्ता आहे. वडे नाले आणि सगळंच सगळ्याच प्रकारची घाण आहे इकडं. पण क्रिकेटचं ग्राउंड म्हणजे नंबर एक, भारतामध्ये दोन नंबरचं ग्राउंड आहे ना, असं ग्राउंड आहे आमच्या इकडचं. तरी चला तुम्हाला दाखवतो आमच्या इकडचं ग्राउंडसुद्धा कशा प्रकारे आहे. तर हे पहा आता पुढं नाला आहे, पण आमचा यंकू रायडर कशी गाडी घालतोय बघा आता तुम्ही. त्याला थांब थांब म्हणतो तर आम्हाला उतरू दे, पण उतरून द्यायला काय तयार नाही बा बिचारा. पहा अशा प्रकारे नाला आहे. आता यंकू रायडर आमची गाडी घालणार आहे याच्यातून. हा बघा मारला बघा टर्न जोरामध्ये, थांब म्हणतो त्याला, पाठीमागं रस्ता आहे तरी सुद्धा काय थांबायला तयार नाही वाघ. आम्ही तर हाणली बघा उडी गाडीच्या खाली. हा बघा हे असा नाला आहे, नाल्याच्या पलकडं आम्ही तर फरार. यंकू रायडर बघा आता कशी गाडी घालतोय आमचा. <laughs> बघा हॅट घातली चिखलातून गाडी वाघानं. लगेच बसतो आम्ही आता गाडीवर आणि चला निघालो तर आम्ही ग्राउंडवर. तुम्ही म्हणता आयला लईच वेळ झालो ह्यांचं ग्राउंड तरी कुठं असं. आमचं ग्राउंड चांगलं तीन चार किलोमीटर लांब आहे तळ्याच्या कडीला. त्या दोन चार बावळी दिसते तिकडच्या साईडला आहे बा ग्राउंड आहे. सिमेंटचं ग्राउंड केलेलं आहे पोरांना खेळण्यासाठी. आता ट्रॉफी ठेवायची म्हणतात म्हणून सध्या सगळी पब्लिक इकडचं आहे तळ्याच्या कडीला. हे तळ्याच्या कडीला लोकांनी शेत काढलेले तर.
निघालो बघा, जसं जसं जवळ जाईन तसं तर तुम्हाला तळं दिसतंय. आता हे सर्व पाणीच आहे. अशा प्रकारे सिंदफणा नदी आहे गेलेली इथून, त्याला माजलगाव डॅम तयार झालेला इथं. हे पहा, भोय आणि मासे टाकलेले इथं वाळण्यासाठी. हे अशा प्रकारे तळ्याच्या कडीला मासे धरून वाळू टाकलेले इथं. चला आता मासे बघितल्याच्या नंतर आपण थोडा आता फेरफटका मारून यावं पाण्याकडं. क्रिकेटला थोडासा टाईम होता तोपर्यंत आपण इकडं एन्जॉय करून येऊ थोडासा. चला निघालो आता आम्ही पुढं पुढं. दाखवतो तुला एका तुम्हाला दाखवतो होतो आता तळ्याच्या कडीला कशा प्रकारे बोट आहेत ते पाहू शकता. हे माजलगाव डॅम आहे, नजर पूर्ण नाही एवढा मोठा डॅम आहे येऊ. पाहू शकता एकदम टोटल सपाट जमीन आहे. हे व्यंकट सुरोशे, प्रशांत गिरगुणे, आम्ही तिघंजणं चला म्हणलो तर आता थोडे फुट फोटो फिटो काढूयात, व्हिडिओ काढूयात म्हणून आम्ही निघालो तळ्याच्या पाण्यामध्ये. थोडेफार फोटो फिटो काढावत, थोडा एन्जॉय करावत आणि म्हणलं क्रिकेट खेळायला जावत. निघाले हो हे दोन पट्टे तर पुढं लगेच. माझा व्हिडिओ काढायला चालू तोपर्यंत ते पाण्यामध्ये उतरला, प्रशांत गेला. पाहू शकता गेला ह्यो पट्ट्यात. बघा बोट इकडे जातो काय किंवा चली तू काय माहिती, डायरेक्टच बोट गेला बघा ह्यो पट्ट्या. चला व्हिडिओ त्याचा तर काढायचा झाला, आता आपण एक व्हिडिओ तयार करू आपला. अशा प्रकारे आम्ही सुद्धा आता पाण्यामध्ये निघालो. आपण बी म्हणलं तर आता एक व्हिडिओ तयार करत एन्जॉय म्हणून एक आपण बी पाण्यामध्ये व्हिडिओ तयार केला आणि तो आता इन्स्टाला टाकूत म्हणलं आपण. त्याच्यावर एक छानसं असं गाणं टाकून द्यावात आणि इन्स्टाला टाकून द्यावात. तुम्ही सुद्धा या आमच्या देवगाव इथे माजलगाव डॅममध्ये एन्जॉय करायचं असेल तर, आणि नक्की तुम्ही सुद्धा या आमच्या गावामध्ये ट्रॉफी ठेवायची आहे.
इथं दिनांक चौदा एप्रिल रोजी
भारतातलं सगळ्यात मोठं स्टेडियम,
हा चैतन्य नाईक नवरे, आपण त्यांना विचारायला लागलो तर ग्राउंड कसं आहे ते बघा कशी भारी मुलाखत देत आहेत.
इथं इथं एक ट्रॉफी होणार आहे, तरी आपापल्या टीमने एंट्री करून घ्यावी. एक नंबर एक नंबर असं स्टेडियम बनवणार आहे तिथं.
एक नंबर स्टेडियम आहे. साईडला अरबी समुद्र.
आता इथं
तुमच्या टीमचं नाव काय आहे पण?
ह्याला ग्राउंडची माहिती विचारत ते चांगल्या प्रकारे माहिती सांगायला लागलेत आपल्याला
देवगाव वॉरियर्स आणि खापर
प्रशांत गिरगुनी.
आणि खापरवाडी खर्डेकर.
चला आता आहे बघा आपण क्रिकेट खेळायला उतरलं, पहिल्याच बॉलला एक शॉट मारला. हे सखाराम सुरोशे बॉलिंग करायला लागले तर पाहू शकता क्रिकेट चालू झाला आहे. आता हे राहुल सुरोशे बॉलिंग करायला लागले तर तुम्ही म्हणता पूर्ण मॅच दाखवा, आपण शॉर्ट शॉर्टच दाखवायला लागलो सध्या. कशा प्रकारे ग्राउंड आहे सांगा तुम्ही आता. नंबर एकचा ग्राउंड आहे आमच्या इकडचं, ही तळ्याच्या कडीला ग्राउंड आहे देवगाव नगरीतील. डी पी एल ठेवायचं आहे, त्यामुळे ही प्रॅक्टिस चालू आहे सध्या पोरांची. हे महेश सुरोशे आणि व्यंकट सुरोशे, व्यंकट सुरोशे तर बनिलेवरच क्रिकेट खेळायला लागलेत. सगळ्यात दोन कुसर हावर हे क्रिकेटमधले, हे बॅटिंगसाठी निस्ती मरमर करतात. ही मॅच लावणार आणि स्वतःच बॅटिंग करणार. ह्या चैतन्य नाईक नवरे बॅटिंग करते, घेतली बघा झेल या वाघानं. हा का हे राहुल सुरोशे आता बॅटिंग करते तर हे अशा प्रकारे आता आमची इकडे प्रॅक्टिस चालू झाली. राहुल सुरोशे बॅटिंग चालू आहे, सखाराम सुरोशे बॉलिंग टाकीत आहेत.
येऊ का आंग्या या ना बाबा, आंगे तू सुन इथे हो.
आणि ही बघा आमची पब्लिक, क्या बोलती पब्लिक.
आंगे आ सरळ आंगे. हा थांबून ऑफसाईड.
क्रिकेट खेळायला चालू आहे.
आउट बाया वन्स मोर. हा एकदा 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 इंकू बाया एकदा.
पहा व्यंकट सुरोशे फिफ्टीनला थांबलेले आहेत. त्यांचा एकच डायलॉग सध्या चालू आहे. त्यांना म्हणत होतं डायलॉग काय ते सांगा म्हणून बोलून दाखवा, पण ते एका बोलायला तयार नाहीत.
हा. म्हणून चांगला बोले पण. ए, चांगला बोले.
तर पहा कशा बघितलं कसं <laughs> करता करता उड्या मारते वाघ लय अंगामध्ये.
आता म्हणणं चांगला बोले. हा एकदा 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 ए, एकदा एकदा रे आपल्याला वॉक कळा तयार.
अशा प्रकारे आमची मित्र कंपनी. आता क्रिकेट खेळणं झालं आहे. चला म्हणलं तर आता मॅच संपली, दोन दोन मॅच झाल्याच्या नंतर म्हणलं आता चला निघाव गावाकडं.
हा हे बघा लहू. हा मग कसं वाटतंय?
चांगलं.
कसं वाटतंय? बरं वाटतंय मग लहू?
बघा सगळे पोरं कसे आनंदित आहेत, सगळे खुश आहेत
हा
भूषण भाई आम्ही बोर कशी टाकली?
माणूस.
हा लयच नंबर एकावर टाकली.
हा लवू
मी म्हणलं सिंपल कॅच घेतो काय का रॉंग कॅच? लय
तुम्हाला कसं वाटलं सांगा नक्की.
हा हे बघा. हम्म.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.
वा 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 नंबर एक नंबर एक. मग आता कसं वाटतंय?
हा किसन सुरोशे,
बरं वाटतंय.
<laughs> बरं वाटतंय का?
लक्ष्मण सुरोशे मॅच झाल्याच्या नंतर सुद्धा बॉलिंग टाकतात.
महेश भाई कवा बोले.
हा महेश सुरोशे, सचिन पौळ.